कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
महाराष्ट्र शासनाच्या बळीराजा शेत पाणंद रस्ते योजनेमुळे राज्यातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. शेतातून रस्ता योजनेअंतर्गत आता शेतकऱ्यांचे अरुंद रस्ते बारा फूट रुंद केले जात आहेत, ज्यामुळे आधुनिक कृषी अवजारे शेतात नेणे आणि आपला शेतीमाल बाजारात पोहोचवणे अत्यंत सोपे होईल, ज्यामुळे शेतकऱ्यांचा वेळ आणि पैसा दोन्ही वाचेल. याच योजनेच्या कामासाठी खेड तालुक्यातील चाकाळे गावात नुकतीच जमिनीची मोजणी करण्यात आली. भूमी अभिलेख अधिकारी माधव वामोले यांच्या मार्गदर्शनाखाली ही मोजणी प्रक्रिया पार पडली. यावेळी सरपंच श्रद्धा भिलारे, पोलीस पाटील विकास वाडकर, तंटामुक्ती अध्यक्ष सखाराम आमरे, गाव तलाठी नागेश पवार, मंडळ अधिकारी भोसले आणि तहसीलदार सुधीर सोनावणे यांच्यासह अनेक महत्त्वाचे अधिकारी आणि स्थानिक प्रतिनिधी उपस्थित होते. विशेष म्हणजे भर पावसातही ग्रामस्थ आणि जमीन मालकांनी या मोजणीला पूर्ण सहकार्य केलं. ग्रामपंचायत कर्मचारी सुरेंद्र चव्हाण यांनीही या कामाला मोलाची मदत केली. या योजनेमुळे शेतकरी बांधवांना त्यांच्या शेतापर्यंत पोहोचणं अधिक सुलभ होईल आणि ग्रामीण विकासाला गती मिळेल अशी अपेक्षा व्यक्त होती आहे.